जाळी ना चापकान रट्ट लावल्यापासून तस करतो.
शाना केलाय आता. किती आहे वय आता सध्या रे?
नऊ नऊ महिने असे झोपली दोन गाडी पेटेल झोपून धावतो आणि कसं चालते असं खडी काम सुद्धा खाली करत नाही.
झोपलाय का? हां, कसं चालतंय? बर, कुठल्या बैलाच्या कुठल्या गाईच काय माहिती लागली आहे का?
ही इथला आमच्यातल्याच आहे.
बर
ती बैल सिद्धापूर खाणीतला बैल होता, त्या बैलाच आहे.
बर, काय काय बघून घेतला वासरात?
बाबा सरा ताव बिव बघून
बर, आणि हे ताव बघायचं, वासरात काम करायचं, झोपायचं कधीपासून करतोय? आ, तरी किती वर्ष झालं?
दोन वर्ष झाली.
हे बैल शेपूट हलवतो म्हटल्यावर कामाचा बैल आहे आणि चौकाला सुद्धा चांगला बैल. बैल पावंडाला फुल आहे.
पाव आहे हो, थोडी ते बी लांब नेऊ जमत नाही.
नाही तुला हातोटी चांगली बसली पारखची, काय अडचण नाही. आणि तू वळू मालकचं सुद्धा काम करू शकतोय चांगलं. जाऊ दे पुढं. हो, सावकाश चालतंय तरी त्याच्या शेपटात रग आहे. आणि शर्यत क्षेत्रात मेन त्याच गोष्टीला बघितलं जातं बरं का, चाल आणि शेपटात रग किती आहे. ए बैल डरकणार परत,
ना दात लावला बैल.
फुल डरकणार. हा, जाऊ दे, फिरवून आण, फिरवून आण, सावकाश सावकाश. बैलाला चाल चांगली आहे बघ, नाद खोळा.
अशी
बैल शर्यत क्षेत्रात मालकाचं नाव मोठं करणार. आता बैल झोपला म्हणजे तुला माहित असते बैलाची मोकळी चाल, गाडी चाल कशी आहे.
गाडी हा अशी
गाडीला पण चाल चांगली असणार आहे.
गाडीला पण ह्याच्यापेक्षा जोरात चालते गाडी.
बर, झोपतो काय? वैरण टाका आधी.
कुठं आलं कुठं तिथं
बडावकडं मग सगळी काम केली ती काय?
अहो फिरणी
बरं काय
पावसाला फिरणीला सगळं चालू आहे.
बर, दाताला कसा आहे बडाव?
कडदात झालं.
नाही, बैल लय मजबूत आहे आणि देखना पण मांदळ. हा, अहो बैल जातीचा बैलाला पाय कसलं, नक्या कसल्या बैलाला, कान कवळ किती बारीक,
बॅगी
हुडकून मिळत नाही बैल. राहू दे वासर बनवाय तयार करायला. किती पैशाला बैल मागितला तर बैल दे वाटत नाही.
नाही नाही बडवून आम्ही घेतलेला आहे हो.
बारक एक नंबर आहे बरं का तुझी.
व्याज घेतलं होतं पण व्याज असं बघितलं तर वस्तादला घेऊन दिलं लोणार मधलं.
कुठून घेतला होता? बरं बरं, हां
मग वस्तादला काय पुन्हा लगाव मिळायला लागे ना.
हां हां.
मग मी म्हणले मला द्या म्हणले मी अवतार.
हा, बैलाला पाय कसले बघ की, कान किती बारीक. हा, बैल अंडीला अजून?
नाही अंडी ना बडवलं आहे पण बैल आता पाडून पण बरोबर आहे.
कधी वाढवला?
आता सा जत्रेला चिचणी जत्रा टायमाला पडत.
एक लाखापर्यंत मागणी असेल आरामात.
हा हा तेवढं मागितलं जत्रेला जत्रेला जायच्या टायमाला मागितलं.
हा. बर बर बर. नाही, पण ते लाख रुपये देऊन परत ह्या शरीराचा, ह्या जातीचा बैल लवकर मिळायचं मुश्किल आहे.
पुन्हा कुठला आणायचं आता देऊन काय करायचं?